नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Aishwar Kshatriya Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मालेगावमध्ये मी आज आहे आणि मालेगावमध्ये 16 नोव्हेंबर 2025 रोजी अतिशय श्रद्धादायक आणि संतापजनक घटना घडलेली तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. एक 3 ते 4 वर्षाच्या चिमुकली त्याची हत्या करण्यात आलेली आहे आणि अक्षरशः ही घटना ऐकताच प्रत्येकाच्या अंगावर एक शहारा येतो. या घटनेविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संताप उसळलेला आहे आणि प्रत्येक जण न्याय आणि कडक शिक्षेची जोरदार मागणी करत आहे. तर आता मी मालेगाव डिस्ट्रिक्ट सेशन कोर्टमध्ये आहे आणि आपल्यासोबत आहे मालेगाव वकील संघटनेचे सिनियर अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर निकम आणि मालेगाव वकील संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मलिक शेख आणि सचिव ॲडव्होकेट निलेश पाटील. तर जनतेच्या मनात असलेले प्रत्येक प्रश्नाची उत्तरे याविषयी आपल्याला यांच्याकडून भेटणार आहे आणि या गोष्टीवर आपल्याला न्याय भेटणार आहे की नाही हे पण आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर हा पॉडकास्ट सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, पॉडकास्टला सुरू करूया. तर अध्यक्ष साहेब, मालेगाव वकील संघटनेचे एक अध्यक्ष म्हणून या प्रकरणाची गंभीरता पाहता आपली भूमिका कशी आहे आणि आपल्याला सर्वप्रथम काय वाटते सर?
याविषयी मी आपण आलात, मी आधी तुमचं आभार मानतो की खरोखरच ही घटना झालेली आहे 16/11/2025 रोजी.
बरोबर.
एक मालेगाव तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रात भयानक घटना झाली. 3-3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि त्यासाठी तो आरोपी इथपर्यंत सापडलेला आहे. आरोपीला मालेगाव कोर्टात आणलं आहे. आम्ही मालेगाव वकील संघाचे सर्व पदाधिकारी व आम्ही सर्व वकील बांधव एक मुखी संघटना, आमची संघटना निर्णय घेतला की आपण आरोपी करून कोणीही वकीलपत्र द्यायचं नाही आणि अशा पद्धतीने आम्ही वकीलपत्र दिलं नाही.
बरोबर.
आणि आम्ही परत सांगतो की फिर्यादी आहे, फिर्यादीला शेवटपर्यंत आम्ही मदत करू आणि बिना कुठलीही फी न घेता आरोपीला शिक्षा कशी होईल याच्यावर आम्ही पूर्ण वकील बंधूंनी आम्ही एक ठामपणे उभा आहे.
बरोबर. अच्छा, म्हणजे तुम्ही निर्णयच घेतलेला आहे की काही झालं तरी आपण त्याच्या बाजूने कोणीही उभं राहणार नाही.
नाही मालेगाव वकील.
तर सर्वांनी लक्षात घ्या, जी बाहेर तुम्ही काही चर्चा आहे, काही लोकांचे सोशल मीडियाला पण कमेंट्स आहे की न्याय मिळणार नाही, त्याला तो कसा तरी बाहेर पडणार, त्याला कुठून तरी कोणीतरी बाहेर काढणार. तर त्यांच्याकडून आपल्याला आज सर्वांसमोर समजतंय की त्याला कोणीही वकील देणार नाही. त्यांची सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की अक्षरशः एवढा अंगावर शहारा येण्यासारखा जो एकदम वाईट परिस्थिती एकदम आलेली महाराष्ट्रावर आणि प्रत्येकाला जेव्हा समजतं की अशी घटना झालेली, त्यामुळे यांनी सर्वांनी ठरवलेले की अशी काही झालं तरी शेवटपर्यंत कोणी त्याचा साथ देणार नाही आणि कोणी बाहेर कोणावर विश्वास ठेवू नये. स्वतः अध्यक्ष साहेब यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कोणी त्याला वकील देणार नाही आहे. आणि माझा पुढचा प्रश्न उपाध्यक्ष तुमच्यासाठी असणार आहे. तर उपाध्यक्ष साहेब, या अत्यंत गंभीर गुन्ह्यानंतर जनतेमध्ये निर्माण झालेला संताप आणि न्यायाची मागणी याकडे कायदेशीर दृष्टिकोनाकडून आपण कसे बघताय?
जनतेचा रोष अतिशय रास्त आहे, त्या बाबतीत काही एक दुमत नाही.
बरोबर.
परंतु मी आपल्या माध्यमातून जनतेला एक सांगू इच्छितो की खटला हा हाताळत असताना न्यायदेवतेकडे अपराधाला शिक्षा होत असताना त्या ठिकाणी सबळ पुरावे येणे देखील आवश्यक आहे. अतिशय तांत्रिक आणि सखोल गुन्ह्याचा जर चौकशी होऊन तपास झाला, संपूर्ण साक्षी पुरावे जर एकत्रितरित्या दोषारोपपत्रात दाखल झाले तर निश्चितच खटला सुयोग्य रीतीने हाताळून अपराध्याला शिक्षा होईल.
बरोबर.
म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेला विनंती करेन की आपण घाईगर्दी न करता निश्चितच न्याय हा लवकर झाला पाहिजे, अपराध्याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही देखील आहोत. परंतु आपणही घाईगर्दी करत असताना गुन्ह्यात कोणताही तांत्रिक दोष राहू नये. दोषारोपपत्र दाखल करत असताना आणि तो खटला चालत असताना साक्षी पुराव्यांची तपासणी होत असताना जर काही विसंगती आढळली किंवा काही तांत्रिक दोष आढळले तर त्या संशयाचा पुराव्याचा फायदा त्या अपराध्याला कदाचित होऊ शकतो. तसं होऊ नये म्हणून आपण थोडी सहनशीलता बाळगा, निश्चित न्यायालयावर विश्वास ठेवा आणि निश्चितच अपराध्याला शिक्षा होईल. अशा प्रकारेच कार्यप्रणाली आता प्रशासन राबवत आहे. पोलीस यंत्रणा अतिशय सुयोग्य रीतीने खटला हाताळत आहे. सर्व साक्षी पुरावे त्या ठिकाणी पंचनामा, साक्षीदारांचे जाबजबाब, सर्व तांत्रिक विश्लेषणात्मक अहवाल, सगळ्या गोष्टींची सुयोग्य पूर्तता झाल्यानंतर जर खटला हा सत्र न्यायालयात चालला तर निश्चित अपराध्याला शिक्षा होईल. म्हणून मी जनतेला सहनशीलता बाळगा आणि न्यायदेवतेवर विश्वास ठेवा असं सांगू इच्छितो.
तर सचिव साहेब आणि अध्यक्ष साहेब, तो मालेगावमध्ये 21 तारखेला जन आक्रोश मोर्चा जो झाला त्यामध्ये सर्व जनतेची हीच मागणी होती की आरोपीला त्वरित फाशी का होत नाहीये?
बरोबर आहे. जनतेमध्ये प्रचंड असंतोष या घटनेबद्दल आहे. 21 तारखेला जो जन आक्रोश मोर्चा निघाला त्याच संतापाच्या भावनेतून निघालेला होता. त्यातील मालेगावच्या संपूर्ण पंचक्रोशीतील जनता एकवटलेली होती. एवढंच नव्हे तर औरंगाबाद वगैरे अशा सर्व राज्यातून बरीच लोक त्या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेली होती. सामान्य जनतेचं असं म्हणणं होतं की आरोपीला आमच्या ताब्यात द्या आणि त्याला लगेच फाशी द्या, नाही तर आमच्या ताब्यात द्या. परंतु संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया राबवताना पोलिसांनी 16 तारखेला आपण मगाशीच सांगितल्याप्रमाणे हा गुन्हा घडलेला आहे. 16 तारखेला गुन्हा घडल्यानंतर LCBच्या टीमने आणि स्थानिक पोलिसांनी आरोपीला लगेच आयडेंटिफाय केलं. पुढच्या 2 ते 3 तासामध्ये आरोपीला अटक करून पोलिसांचं आपण त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे की पोलिसांनी अतिशय चतुराईने त्या आरोपीला आयडेंटिफाय केलं आणि त्याच दिवशी अटक देखील केली. 17 नोव्हेंबरला त्याला पोलिसांनी न्यायालयासमोर उभं केला असता 20 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी मिळाली. परत 20 तारखेला न्यायालयात पोलिसांनी त्याला हजर केले असता 27 तारखेला त्याला परत 27 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. हा झाला कायदेशीर प्रक्रियेचा भाग. परंतु कायदेशीर प्रक्रिया राबवत असताना पोलिसांना अजून याच्यात सखोल तपास करायचा आहे. त्याच्यासाठीच न्यायालयाने त्याला पोलीस कस्टडीमध्ये ठेवलेलं आहे. पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यामध्ये असं असतं की पोलिसांनी त्याचा सखोल गुन्ह्याचा तपास करायचा असतो. गुन्हेगाराला जिथे जिथे घटना घडली आणि साक्षी पुरावे गोळा करायचे असतात. उदाहरणार्थ त्यांनी घटनेमध्ये वापरलेल्या वस्तू किंवा त्यांनी गुन्हा घडताना काय काय गोष्टी केलेल्या आहेत त्या संपूर्ण तपासाचा भाग पोलीस कस्टडीमध्ये निष्पन्न होत असतो. एकंदरीत पोलीस कस्टडी ही 14 दिवसांची मिळत असते. आमच्या माहितीप्रमाणे 10 ते 11 दिवस आतापर्यंत पोलीस कस्टडी आरोपीला मिळालेली आहे. परंतु पोलीस कस्टडीमध्ये तपास करत असताना पोलिसांनी जे साक्षी पुरावे गोळा केलेले असतात त्याच्या आधारे आरोपपत्र मेहरबान न्यायालयामध्ये दाखल होत असतं. आरोपपत्र जोपर्यंत दाखल होत नाही, आरोपपत्र दाखल करायची सर्वसाधारण मुदत 90 दिवसाची असते. जोपर्यंत आरोपपत्र दाखल होत नाही त्याच्यानंतर पुढील प्रक्रिया राबवली जाते. या सर्व प्रक्रिया पूर्ण होताच जे केस आहे ती बोर्डावर येते, हेअरिंगला लागते आणि त्याच्यानंतर साक्षी पुरावे तपासून आरोपीला शिक्षा दिली जाते. आपला देश संविधान पाळणारा देश आहे, आपला देश हा लोकशाहीवर चालणारा देश आहे. त्यामुळे अजमल कसाब असो नाही तर सामान्य गुन्हेगार असो, संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय साक्षी पुरावे तपासले जातात. साक्षी पुरावे तपासल्यानंतरच आरोपीला काय शिक्षा द्यायची हा न्यायालयांचा अधिकार आहे. परंतु सदरची घटना जर आपण पाहिली आणि आपण जर त्या घटनेचा संपूर्ण भाग आपण जर तपासला तर ही घटना रेअरेस्ट अँड रेअरेस्ट केसेसमध्ये येते. म्हणजे दुर्मिळातील दुर्मिळ अशी ही क्रूर प्रकारची घटना असल्यामुळे संपूर्ण जनतेचा जो रोष आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, कायद्याच्या याच्यात अशा घटनेबद्दल फाशीची शिक्षा द्यावी अशी तरतूद आहे. तर त्यामुळे फाशीची शिक्षा होईल अशी शक्यता संपूर्णपणे आहे. परंतु पोलिसांनी अतिशय सखोल याचा अभ्यास केलेला आहे. जसं बिहारमध्ये एक आताच नुकतीच एक घटना घडलेली आहे, चार्जशीट फाईल झाल्यानंतर आणि सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तेथील स्थानिक न्यायालयाने एकाच दिवसामध्ये 10 साक्षीदार तपासून न्यायालयाने आरोपीला शिक्षा दिलेली आहे. तर त्याच धर्तीवर महाराष्ट्रात ह्या केसचा सुद्धा निकाल लागू शकतो. त्यासाठी फास्ट ट्रॅक न्यायालयात ही केस दाखल करण्यात आलेली आहे. मालेगावला यापूर्वीच फास्ट ट्रॅक न्यायालयाची स्थापना झालेली आहे आणि सदरचं प्रकरण देखील पोक्सो अंतर्गत जे विशेष न्यायालय मालेगावमध्ये स्थापन झालेले आहे त्याच न्यायालयात सदरची घटना, सदरचा गुन्हा हा दाखल झालेला आहे, सदरची केस दाखल झालेली आहे. तर सर्व कायदेशीर प्रक्रिया झाल्यानंतर लवकरात लवकर या केसमध्ये सुनवाई होऊन आरोपीला शिक्षा होईल. आणि जसं जनतेला अपेक्षित आहे की या प्रकरणात फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तर रेअरेस्ट अँड रेअरेस्ट केस म्हणून ह्या घटनेत देखील आरोपीला फाशीची शिक्षा होण्याची दाट शक्यता आहे.
तर तुमच्याशी बोलताना सुद्धा अक्षरशः तुम्ही बघू शकता माझ्या अंगावर पूर्णपणे शहारे आलेले. अत्यंत वाईट घटना घडलेली, एकदमच वाईट घटना घडलेली आहे.
खरी गोष्ट आहे, वाईट घटना आहे,
तर अध्यक्ष साहेब, तुम्हाला काय वाटतं की त्याला नक्कीच फाशी शिक्षा होईल का?
त्याला हा पूर्ण आता सचिव साहेबांनी सांगितलं, या पद्धतीने केसचं पूर्ण कामकाज चाललं तर मला वाटतं की त्याला फाशी शिक्षा होईल असं मला वाटतं. येस.
आणि झालीच पाहिजे. बाहेर देशामध्ये तुम्ही बघू शकता, तर अशी काही घटना घडली तर त्या व्यक्तीला लगेच फाशी देण्यात येते, बरोबर?
खरी गोष्ट आहे,
पण हे असं काय जनते, सर्वसामान्य जनतेची हीच मागणी आहे, कारण की बघा प्रत्येकाला घरात एक मुलगी आहे, आई आहे, बहीण आहे, बरोबर नाही? तर कोणालाही ऐकून अक्षरशः कान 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 फाटायचीच वेळ आलेली पूर्ण ऐकलं ऐकलं, बरोबर? तर कोणाला वाटतं की त्या व्यक्तीला का फाशी होत नाही लगेच, का शिक्षा होत नाही?
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. आपण ज्या देशांचा उल्लेख आता केला, पण परंतु प्रत्येक देशाचा कायदा हा वेगवेगळा असतो. आपण भारत देशामध्ये राहतो आणि भारत देशाने एक संविधान आपल्याला बनवलेलं आहे आणि criminal procedure code, civil procedure code असे अनेक प्रकारचे कायदे आपण बनवलेले आहेत. क्रिमिनल प्रोसिजर कोड नुसार जी प्रक्रिया राबवली जाते ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आरोपीला कोणती शिक्षा द्यायची हा न्यायालयांचा अधिकार आहे. आपल्या देशातली जी व्यवस्था आहे, सदरची घटना ही 302चा आणि बलात्काराचा गुन्हा असल्यामुळे ही जिल्हा न्यायालयात दाखल होते आणि जिल्हा न्यायालयातच जाते. जिल्हा न्यायालयात जो काही केसचा निकाल होईल, एकतर आरोपीच्या बाजूने होतो किंवा पीडितेच्या बाजूने होतो, पण जो काही निकाल होतो त्याला अपिलेट ऑथॉरिटी असते हायकोर्ट, हायकोर्टानंतर असते सुप्रीम कोर्ट. आता ह्या सगळ्या प्रक्रिया राबवत असताना काळ जाण्याची शक्यता असते. तर मी आपल्या माध्यमातून जसं उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं, मी जनतेला परत एकदा विनंती करतो की आपण संयम पाळावा, कारण भारत हा संविधान मानणारा देश आहे. त्यामुळे आपल्याला संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच आरोपीला शिक्षा देता येईल आणि तो संयम जनतेने पाळायचा आहे, पाळावाच लागणार आहे. जनतेने संयम पाळल्यास पोलिसांना देखील सहकार्य होणार आहे, कारण अनेक साक्षी पुरावे पोलिसांना गोळा करताना जनतेच्या रोषाला किंवा मॉबला सामोरं जाण्यासाठी विचार करून त्या आरोपी बरोबर वेळ करावा लागतोय. त्यामुळे जनतेने जेवढा संयम पाळेल, जेवढा पोलिसांना आपण सहकार्य कराल, जेवढा वेळ पोलिसांना आपण द्या, त्या वेळेतच आपलं हे साक्षी पुराव्याचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पोलीस करतील आणि जो अपेक्षित निकाल जनतेच्या मनात आहे तो निकाल लागण्यास मदत होईल. परंतु या सर्व प्रक्रियेसाठी काळ हा जावाच लागणार आहे.
तर अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब आणि सचिव साहेब, जेव्हा 17 तारखेला ही घटना सर्व मालेगावकरांच्या कानावर गेली आणि त्या व्यक्तीला maharashtra police यांनी इथे कोर्टामध्ये हजर केलं, ओके, त्यावेळेस तुम्ही तुमच्या कानावर ही घटना पडताच तुमची सर्व वकील संघाची काय रिएक्शन होती?
बरोबर. 3, 3:15 वाजता जेव्हा आरोपीला मालेगाव न्यायालयामध्ये आणले गेले तेव्हा आमच्या वकील सदस्यांनी मला वैयक्तिक फोनद्वारे संपर्क साधला. सचिव म्हणून मी लगेच तिथं तातडीने गेलो. अध्यक्ष आमचे होते, त्या उपाध्यक्ष होते, हे देखील तिथं आले. सर्वांनी आम्ही तेव्हाच निर्णय घेतला आणि तिथंच आम्ही सोशल मीडिया जो आमचा मालेगाव वकील संघाचा ग्रुप आहे तिथं आम्ही एक मेसेज टाईप केला की सदर गुन्ह्यामधील आरोपीला सामाजिक व मानवतेच्या दृष्टिकोनातून आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही पाऊल मालेगाव वकील संघाच्या कोणत्याही सदस्याने उचलू नये असं आवाहन आम्ही पदाधिकारी म्हणून संपूर्ण ग्रुपवर केलं आणि त्या आवाहनाला पॉझिटिव्ह प्रतिसाद देऊन मालेगाव वकील संघाच्या कोणत्याही सदस्याने आजपर्यंत आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे मी परत एकदा जनतेला सांगतो की आपण अतिशय संयमाने या गुन्ह्याकडे बघायचे.
कारण परत अशी घटना होऊ नये यासाठी संपूर्ण प्रशासक, पोलीस जातीने कामाला लागले आणि जनताचा राग पाहिला, त्यामुळे पोलीस खूपच बारीक कामकाज करतायत आणि याच्यामुळे आरोपीला हे वेळी शिक्षा होईलच, परत घटना होऊ नये यासाठी.
बरोबर. नाही, अशी घटना परत झालीच नाही पाहिजे.
नाही झाली पाहिजे.
अशी घटना कुठे पूर्ण भारतात झाली नाही पाहिजे अशी घटना.
अशी घटना घडू नये म्हणूनच वकील संघाने जेव्हा 17 नोव्हेंबरला पहिल्यांदा आरोपीला मेहरबान कोर्टासमोर हजर केलं होतं, त्यावेळेस आमच्या वकिलांनी तातडीने निर्णय घेतला आणि वकिलांनी एका मेसेजद्वारे फक्त एवढंच सांगितलं की आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही पाऊल आमचा वकील संघ उचलणार नाही.
बरोबर.
त्या पद्धतीने आमच्या संपूर्ण वकील सभासदांनी, वकील सदस्यांनी, सिनियर वकिलांनी, ज्युनियर वकिलांनी अतिशय सहकार्याची भावना ठेवून, मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि संपूर्ण सामाजिक विचार करून आजपर्यंत आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही पाऊल मालेगाव वकील संघाने उचललेलं नाही. याच्या पुढेही आमचा तोच प्रयत्न आहे की नुसता मालेगावच नाही तर संपूर्ण नाशिक जिल्हा, महाराष्ट्र राज्य आणि देशातील वकील सुद्धा या गुन्ह्याकडे एका सामाजिक भावनेतून पाहून मानवतेच्या दृष्टिकोनातून आरोपीला सहकार्य होईल असं कोणतंही पाऊल आमच्या वकिलांमार्फत उचललं जाणार नाही. परंतु कायदेशीर प्रक्रिया राबवताना जर आरोपीला शिक्षा द्यायची असेल तर आरोपीला शिक्षा देण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सुद्धा पावलं आमचा वकील संघ उचलेल आणि आरोपीला लवकरात लवकर शिक्षा कशी होईल याकडे आमचा वकील संघ प्रयत्नशील.
आम्ही आता ही घटना झाली, या घटनेसाठी फिर्यादीकरता आम्ही वकील पूर्ण बांधवनी वकीलपत्र दाखल केलं. त्याला पिशी मिळावी यासाठी सुद्धा आमच्या वकिलांनी मदत केली. सरकारी वकील तर होतेच, पण आम्ही खासगी वकिलांसह आरोपीला पिशी मिळावी यासाठी आम्ही वकीलपत्र दाखल केलं.
20 तारखेला आरोपीला जेव्हा पुन्हा पीसी साठी मेहरबान न्यायालयासमोर सादर केलं गेलं, त्यावेळेस आमच्या सगळ्या वकिलांनी, बहुतांश वकिलांनी मूळ फिर्यादीतर्फे वकीलपत्र दिलेलं आहे आणि विनामूल्य आम्ही त्या पीडित कुटुंबाला सहाय्य करत आहोत. मी स्वतः पीडितेच्या काकांशी बोललेलो आहे आणि आमच्याकडनं जेवढं काही सहकार्य होईल पीडितेच्या कुटुंबाबद्दल, या अत्याचाराबद्दल मालेगाव वकील संघ कालही पीडित कुटुंबासोबत होता, आजही पीडित कुटुंबासोबत आहे आणि भविष्यात देखील पीडित कुटुंबासोबत राहील. ही आमच्या सर्वांच्या वतीने मी आपल्या चॅनलला, आम्ही ब्रॉडकास्टला मी अशी ग्वाही आमच्या संपूर्ण मालेगाव वकील संघाच्या वतीने संपूर्ण जनतेला मालेगाव वकील संघाच्या वतीने देते.
तर सर्वांनी तुम्ही ऐकलंच आहे की आरोपीला नक्कीच ही शिक्षा होणार आहे. आपण सर्वांनी वकील संघटनेवर, maharashtra police यांच्यावर आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवून चालायचं आहे. नक्कीच आरोपीला ही शिक्षा कठोर होणारच आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.